आई, लवकर ये, मला माझ्या दोन दोन सावल्या दिसतात.
हे काहीतरीच काय, भिंतीवर जी दिसतेय ती सावली आणि जे आरशात दिसतंय त्याला आपण प्रतिबिंब म्हणतो. सावली आणि प्रतिबिंब यात फरक आहे.
प्रतिबिंब? प्रतिबिंब म्हणजे काय? ते कसं तयार होतं?
आरशात तू तुझा चेहरा बघतेस, तसाच तुला तो ताटलीत किंवा पाण्यातही दिसतो. असं का? या पृष्ठभागांमध्ये एक विशिष्ट गुण असतो ज्याच्यामुळे त्यांच्यावर सूर्यकिरण पडले की ते परत फिरतात, म्हणजे परावर्तित होतात. हे किरण परावर्तित होऊन आपल्यापर्यंत पोचले की आपल्याला पृष्ठभागावर दिसणाऱ्या वस्तूचे प्रतिबिंब दिसतं.
म्हणजे चेंडू जसा भिंतीवर आदळून परत येतो तसाच प्रकाशही येतो.
हो, अगदी बरोबर. जसा चेंडू भिंतीवर आपटून आपल्याकडे परत येतो ना, तसाच प्रकाशही येतो.
मस्त. आता मला वेगवेगळ्या पृष्ठभागांवर माझा चेहरा कसा दिसतो ते कळलं.